कानपूर विमानतळावर प्रवाशांची घाईगडबड सुरू होती. इतक्यात एका उंदरानं एंट्री घेतली. प्रवाशांना खाली उतरवण्यात आलं आणि मग सुरू झाला थरार. नेमकं काय घडलं ते पाहूयात. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. एका उंदरानं एका विमानाचं उड्डाण थांबवलं, तेही चक्क 3 तास. हो, कानपूर विमानतळावर ही घटना घडली. दुपारी 2:55 दिल्लीसाठी निघणारं indigo flight, सर्व 140 प्रवासी त्यात बसले. सीट बेल्ट बांधले आणि विमान उड्डाणाची तयारी सुरू झाली. आणि अचानक एका प्रवाशाच्या डोळ्यासमोर एक छोटीशी सावली दिसली. ती म्हणजे विमानाच्या केबिनमध्ये उड्या मारणारा उंदीर. विमानात उंदीर असल्याची माहिती क्रू मेंबर्सना देण्यात आली. हवाई सुंदरींचे चेहरे पांढरे पडले आणि त्यानंतर अक्षरशः धावाधाव सुरू झाली. सुरक्षा नियमानुसार विमान थांबवलं गेलं, सर्व प्रवाशांना उतरवलं गेलं आणि सुरू झाली उंदीर शोध मोहीम. कुठे आहे उंदीर? सीटच्या खाली, ओव्हरहेड बिनमध्ये की इंजिनजवळ? 2 तास नाही, 3 तास. ग्राउंड क्रू, इंजिनियर्स, अगदी विमानतळाचे वैद्यकीय कर्मचारी सगळे उंदराचा शोध घेत होते. मात्र उंदीर मामा काही दिसेना. त्यामुळे धोका मोठा. उंदीर विमानाच्या वायरिंग कापू शकतो, इलेक्ट्रिकल सिस्टीम बिघडवू शकतो, अशा अनेक शंका. या शोध मोहिमेदरम्यान प्रवासी लाऊंजमध्ये बसले होते. काहींनी चहा पाणी घेतला, काही फोनवर बोलत होते. पण सगळ्यांच्या मनात एकच प्रश्न होता, हा उंदीर आला कुठून? उत्कंठा वाढत होती. महिला प्रवाशांमध्ये भीती होती. दरम्यान विमानात उंदीर शिरला हे समजताच प्रवाशांना खाली उतरवलं आणि उंदराचा शोध सुरू झाला. ग्राउंड क्रू मेंबर्सनी विमानाची कसून तपासणी केली, अशी माहिती विमानतळ अधिकारी विवेक सिंह यांनी दिली. उंदीर शोध मोहीम सुरू होती. रनवेवर विमान उभंच होतं. वेळ पुढे सरकत होती. 3 वाजले, 4 वाजले, 5 वाजले. एव्हाना विमान दिल्लीत पोहोचायला हवं होतं, पण ते कानपूर विमानतळावरच उभं होतं. शेवटी विमानाने 6:03 उड्डाण केलं आणि 7:16 ते दिल्लीत उतरलं. विमानात उंदीर शिरण्याची ही पहिलीच घटना नाही. फेब्रुवारी 2025मध्ये श्रीलंकन एअरलाइन्सचं विमान कोलंबो विमानतळावर थांबलं होतं. त्यालाही कारण उंदीरच होता. आता तुमच्या मनात जो प्रश्न आहे तो म्हणजे इतके तास शोध मोहीम घेऊन उंदीर सापडला की नाही? तर उंदीर सापडला की नाही याचं उत्तर इंडिगोने अद्याप दिलेलं नाही. असो, मात्र विमान दिल्लीत सुरक्षित उतरलं हे महत्त्वाचं. आणि हो, छोटे प्राणी मोठं आव्हान निर्माण करू शकतात हेही या उंदरानं दाखवून दिलंय. तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.